Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. लाडली बहीण योजनेप्रमाणे लाडका भाऊ योजना असावी असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अडीच वर्ष त्यांनी लाडका मुलगा ही योजना राबवली असं म्हणत टोला लगावला होता. त्यावर खासदार संजय राऊत यांनी श्रीकांत शिंदेना
झाला. लाडली बहीण योजना नावाने एक योजना सरकारनं आणलेली आहे. काल अर्थमंत्री अजित पवारांनी अर्थसंकल्प सादर केला, मात्र आता सोशल मीडियावरती चर्चा आहे की बहिणीच्या विरोधामध्येच जागा लढवणाऱ्या अर्थमंत्र्यांनी लाडली बहीण योजना आणली.
फ्रेम रिमोटवर घ्या.
मग लाडला भाऊ का नको असं काल माननीय उद्धव साहेबांनी विचारलंय. या राज्यातले असंख्य भाऊ, लाखो भाऊ बेकार आहेत, बेरोजगार आहेत. महाराष्ट्रातला रोजगार हा गुजरातला पळवला जातो, त्याच्यामुळे घराघरामध्ये भाऊ सुद्धा बेरोजगार बेरोजगार आहे. आणि या पुणेसारख्या शहरामध्ये अनेक भाऊ हे ड्रग्जच्या आहारी गेले. त्या संदर्भात या राज्याचं सरकार, या राज्याचे गृहमंत्री, या राज्याचे अर्थमंत्री यांनी काही भूमिका घेतली असं मला दिसत नाही. आता मी पुण्यातून बोलते, मला कालपासून लोकांनी जी माहिती दिली की पंजाब नंतर किंवा पंजाबच्या बरोबरीनं पुणे हे ड्रग्जचं महत्त्वाचं केंद्र बनले. अंमली पदार्थ नशेच्या आहारी पुण्यात एक पिढी जाताना दिसते आहे. आणि पुण्याचे आपले पालकमंत्री, मंत्री, राज्यकर्ते, राजकारणी, पुणे हे सामाजिक चळवळीचं केंद्र होतं एकेकाळी. पोलिसांनी कारवाई करण्याचं नाटक केलं, पण राजाश्रय असल्याशिवाय, पोलिसांची मदत असल्याशिवाय, राजकारण्यांचं पाठबळ असल्याशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यासारख्या शहरात ड्रग्जचा व्यवहार होईल असं वाटत नाही. आणि ड्रग्ज सगळं येते कुठून, तर गुजरातमधून येते. गुजरातच्या मुंद्रा पोर्टवर अफगाणिस्तान आणि अन्य देशातून मोठ्या प्रमाणात ड्रग्जच्या खेपा येतात. त्यातले काही ड्रग्ज पकडले जातात आणि बाकी सगळे ड्रग्ज हे महाराष्ट्रात किंवा अन्य राज्यामध्ये पोचवलं जातं. नाशिक आणि पुणे ही महाराष्ट्रातली दोन ड्रग्जची महत्त्वाची केंद्र आहेत. गेल्या काही दिवसातल्या ड्रग्ज संदर्भातल्या घडामोडी पुण्यातल्या पाहिल्यावर तुम्हाला कळेल की वरदहस्त असल्याशिवाय, आता ठीक आहे तुम्ही हे बुलडोजर लावताय, काही बांधकामं पाडताय, छप्पर पाडताय, भिंती पाडताय, त्याच्यामुळे ड्रग्जचा इकडला व्यवहार कमी होईल का? मला वाटत नाही. आता पुण्याला केंद्रामध्ये एक मंत्रिपद मिळालेलं आहे, इकडे मंत्रिपद आहेत, पण पुण्याचे प्रश्नच वेगळे आहेत. पुण्याचे प्रश्न जसे विकासाचे आहेत तसे आता सामाजिक पण निर्माण झाले. घराघरामध्ये हे लाडले भाऊ लाडले बहीण या योजना ठीक आहे, पण घराघरामधली तरुण मुलं हे लाडले भाऊ या पुण्यात ड्रग्सच्या आहारी गेले आहेत, नाशिकमध्ये ड्रग्सच्या आहारी गेले, या राज्यामध्ये हे ड्रग्स येते कुठून याचा कोणी शोध लावतो का? का या ड्रग्सच्या पैशातून निवडणुका लढवल्या गेल्या या महाराष्ट्रामध्ये, मतं विकत घेतली गेली? याच्यावरती खरं म्हणजे पत्रकारांनी सुद्धा संशोधन करणं गरजेचं आहे. पंजाबमध्ये काय झालं शेवटी? पंजाबमधली एक पिढी गेली. नॉर्थ ईस्टमध्ये काय झालं? या जगातल्या अनेक भागामध्ये ड्रग्समुळे पिढ्याच्या पिढ्या बर्बाद झाल्या. आणि पुण्यासारख्या शहरामध्ये हे सगळं व्हावं याचं खरं म्हणजे लोकांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे. आम्ही नाशिकला प्रचंड मोर्चा काढला होता, प्रचंड लाखो लोक रस्त्यावर उतरले, पालक उतरले, पण अजूनही पुणे थंड दिसतंय. कशामुळे?
लाडला बेटा ही योजना राबवली, आम्ही लाडली बहीण चालवतो.
तुमच्या लाडल्या बेट्याचं काय? तुमचा जो लाडला बेटा सरकारमध्ये हस्तक्षेप करतोय, तुम्ही तुमच्या लाडल्या बेट्याविषयी बोला, आमच्या बेट्याचं काय करायचं आम्ही बघू. तुमचा लाडला बेटा ज्या पद्धतीनं वर्षा बंगल्यावर बसून पोलीस प्रशासन, बिल्डर बरं का यांच्याशी मधुर संवाद साधून निवडणुकीची बेगमी करतोय पुढल्या, त्याच्याविषयी बोला.
त्यांना आता बुलडोजर बाबाही म्हटलं जातंय, महाराष्ट्राचे बुलडोजर बाबा एकनाथ शिंदे.
पुण्यात ड्रग्स कोणाला
एकनाथ शिंदे जे पुण्यामध्ये ड्रग्ज कारवाई केली, बुलडोजर बाबा म्हणून त्यांच्या आता फ्लेक्स लागला.
मग अजून मग म्हणून ड्रग्स मिळायचं थांब.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, कोल्हापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.